Mumbai versus Chennai Super Kings I P एलची दरवर्षीची एल क्लासिको मॅच. यावर ही मॅच दरवर्षी नेहमी घासूनच होत असते. यावर्षीही मुंबई आणि चेन्नई यांची एल क्लासिको मॅच ही घासूनच झाली आहे. या मॅचमध्ये एक गोष्ट बदलली तर एक गोष्ट तशीच राहिली. बदललेली गोष्ट म्हणजे यावर्षी टॉसला ना तर Rohit Sharma मुंबईकडून आणि कॅप्टन महेंद्रसिंग धोनी चेन्नईकडून आला, तर याऐवजी बदललेले कॅप्टन हे आले. तर मुंबईकडून आला तो हार्दिक पांड्या आणि चेन्नईकडून आला तो ऋतुराज गायकवाड. आणि न बदललेली गोष्ट म्हणजे महेंद्रसिंग धोनी यांनी शेवटच्या दिलेला दणका आणि Rohit Sharma यानं त्याबद्दल दिलेलं प्रतिउत्तर. तर कालच्या मुंबई आणि चेन्नई ह्या मॅचमध्ये काय राडा झाला आणि टप्प्यात आलेली मॅच मुंबईने कशी हरवली आणि या हरण्यासाठी Rohit Sharma हा कारणीभूत आहे का, तर याचीच उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चेन्नईसाठी पहिला टेन्शनचा विषय झाला तो म्हणजे ऋतुराजऐवजी अजिंक्य रहाणे याला ओपनिंगला पाठवल्यामुळं, कारण चेन्नईचा हा डाव फसला. कारण रहाणे हा दुसऱ्याच ओव्हरमध्ये आऊट झाला आणि तीन नंबरवर खेळणारा ऋतुराज गायकवाड जो आत्ता चेन्नईचा कॅप्टन आहे त्याच्यासाठी पुढचा खेळ म्हणजे पुढचं पेपर जो आहे तो अवघड झाला. त्यात रचिन रवींद्र आऊट झाला त्यावेळेस चेन्नई साठवर दोन असा स्कोर होता. त्या साठमधले चौतीस रन हे ऋतुराज गायकवाडचे होते आणि आठ ओव्हर झालेल्या चेन्नईचे दोन विकेट गेलेले, म्हणजेच दोन्ही टीम ह्या फिफ्टी फिफ्टीवर होत्या. त्यात नववी ओव्हर ही जसप्रीत बुमराह याने टाकली आणि त्यानं मोजून चार रन दिले. त्यानंतर पुढची दहावी ओव्हर ही हार्दिक पांड्या कॅप्टन मुंबईचा असणारी त्यानं टाकली आणि एकट्या पांड्याने एका ओव्हरमध्ये पंधरा रन दिले. जसप्रीत बुमराहने तयार केलेलं प्रेशर हे पांड्याच्या एका ओव्हरमध्ये रिलीज झालं. जसप्रीतच्या ओव्हरनंतर चेन्नईवर दोन्हीकडून प्रेशर आणण्याची संधी ही हार्दिक पांड्याकडे होती, परंतु त्यानं त्याच्याकडं बॉलिंग घेऊन चेन्नईला मोकळी सूटच दिली, कारण त्याच्या एकट्याच्या एका ओव्हरमध्ये पंधरा रन आले होते. त्यानंतर ऋतुराज आणि दुबे यांनीच चांगलंच म्हणजे चेन्नईला चांगली साझेदारी दिली आणि त्यानंतर खूप असे रन हे चेन्नईच्या खात्यात पडत गेले. आणि त्यानंतर मुंबईच्या बॉलर्सनं फक्त मार खायचं काम केला. शेफर्ड्सने चौदाव्या ओव्हरमध्ये बावीस रन दिले. त्यानंतर जे कोणी बॉलर आले त्यांनी सतरा वीस असे रन्स चेन्नईला देत गेले. त्यानंतर चुका सुधारण्यासाठी हार्दिकनं सोळावी ओव्हर टाकली. त्यामध्ये त्यानं दोन विकेट आणि दोन रन दोन रन दिले. यामध्ये त्यानं चूक सुधारण्याचा आणि रन्सला ब्रेक मारण्याचं अचूक काम केलं. या सगळ्यामध्ये कौतुक करायचं ते म्हणजे ऋतुराजचं आणि दुबेचं.
ऋतुराज हा तीन नंबरला बॅटिंगला आला होता. त्याच्या अगोदर रहाणेचं लवकरच विकेट गेली होती आणि त्यामुळे टीमवर प्रेशर होतं आणि त्या टी टीमची गरज ओळखून ऋतुराजनं पहिल्यांदाच पहिल्या ओ म्हणजे पहिल्या बॉलपासनंच मारायला सुरुवात केली. त्यांनी त्याची जी नेहमीची इनिंगची जी स्टाईल आहे ती बदलून टीमची गरज ओळखून त्यानं पहिल्या बॉलपासून मारायला सुरुवात केली आणि त्यामुळे चेन्नईच्या खात्यामध्ये रन्स येत गेले आणि मुंबईवर प्रेशर हा वाढत गेला. जसप्रीत बुमराह सोडला तर त्यानं ऋतुराज गायकवाडनं पूर्ण सगळेच मुंबईचे बॉलर्स हे धुवून काढले आणि त्यामुळे त्याची चाळीस बॉलमध्ये एकोणसत्तर रन ही इनिंग चोख ठरली. ऋतुराजला जोडीला असलेला दुबे हा त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्येच खेळत होता. तो प्रत्येक बॉलवर सिक्स फोर असेच दाबून तो मारत होता. त्यांनी अठ्ठावीस बॉलमध्ये पन्नास रन केले आणि त्याचा बॉलर्सला धुण्याचा धमाका हा नेहमीप्रमाणे चालूच होता. एकोणीसावी ओव्हर आली, ही जसप्रीत बुमराहनं टाकली आणि त्यानं फक्त सात रन या ओव्हरमध्ये चेन्नईला दिले. त्यावेळेस चेन्नई ही चाळीस रनांनं मागं असल्याचं कॉमेंटेटर देखील सांगत होते. वानखडेची शॉर्ट म्हणजे छोट छोटं स्टेडियम आणि या ठिकाणी एकशे ऐंशी हा स्कोर चेन्नईचा खरोखरच चाळीस रनांनं मागं असलेला स्कोर कॉमेंटेटर सांगत होते. त्यानंतर आला बॉलिंग करायला विसावा ओव्हर हा हार्दिक पांड्या. त्यानं पहिलाच ओव्हर हा वाईडनं सुरुवात केली आणि एक चौका मारून पुन्हा त्यानं वाईड टाकला. त्यानंतर हार्दिकनं मिशेलची विकेटही काढली आणि त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या फॅनला दिलासा भेटला आणि त्यांना वाटलं की कॅप्टननं काहीतरी चांगलं काम केलं आहे. परंतु त्यानंतर आला महेंद्रसिंग धोनी आणि महेंद्रसिंग धोनी ह्यानं पहिल्याच बॉलला सिक्स मारला. धोनीचा पहिल्याच बॉलवर सिक्स. त्यानंतर एप्रिल महिना, रवी शास्त्री हा कॉमेंट्री करतोय आणि याच्यामध्ये हार्दिक पांड्या एवढा गंडला की त्यानं पुढचे दोनही बॉल हे सोपे दिले आणि ह्या दोनही बॉलवर धोनीनं सिक्स मारले आणि शेवटच्या बॉलवर जीव तोडून धोनी पळून त्यानं दोन रन काढले. अशातच धोनी हा चार बॉलमध्ये वीस रन धोनीनं के काढले, not out वीस रन आणि हार्दिक पांड्या हा टोटली त्यामध्ये गंडून गेला. धोनीच्या त्या चार बॉलमुळे धोनी बादशाह ठरला आणि चेन्नई सुपर किंग ही दोनशे सहा रनवर येऊन चेन्नई सुपर किंग हिचा परडा देखील बदलला. हार्दिककडे शेवटच्या ओव्हरसाठी मोहम्मद नबीचा पर्याय होता. श्रेयस गोपालकडे सुद्धा अनुभव होता, परंतु हार्दिकनं शेवटची ओव्हर टाकण्याचा निर्णय घेतला आणि तिथेच डाव फसला. शेवटच्या पाच ओव्हरमध्ये मुंबईनं चेन्नईला सत्तावन्न रन दिले. काल मुंबईसाठी फायद्याचा ठरला तो म्हणजे फक्त सत्तावीस रन देणारा जसप्रीत बुमराह. पण तरीही चेन्नईनं मुंबईला दिलेलं दोनशे सहाचं टार्गेट हे म्हणावं इतकं पुरेसं नव्हतं आणि मुंबईला कमबॅकची संधीही होती.
आणि ही संधी रोहित आणि ईशान किशननं घेतलीसुद्धा. मुंबईनं पहिल्या नऊ ओव्हरमध्ये not out सत्तर रनांची इनिंग खेळली होती. रोहित सत्तेचाळीस आणि ईशान किशन हा तेवीसवर खेळत होता. प्रेशर होतं ते आता चेन्नई सुपर किंग्सवर. पण I P एलमध्ये इम्पॅक्ट सबचा रोल असतोय आणि चेन्नईनं तो हुबेहूब वापरला. मथिशा पथिराना ह्यानं पहिल्याच बॉलवर ईशानची विकेट काढली. त्यानंतर तीन नंबरला मुंबईला खेळ मुंबईचा खेळाडू सूर्यकुमार याची विकेट देखील शून्यावर मथिरापतीनं काढली. टिळक मारत होता, रोहित प्रॉपर फ्लोमध्ये होता, त्याच्यामुळे मुंबईकडे अजून देखील प्लस पॉईंट होता. तेरावी ओव्हर आणि मुंबईचा स्कोर एकशे चोवीस दोन विकेट. अजून देखील आठ विकेट हे मुंबईच्या खात्यामध्ये होते. मुंबईला हवे होते ते फक्त त्र्याऐंशी रन, हातामध्ये आठ विकेट. रोहित फॉर्ममध्ये खेळत होता. अगदी मुंबईच्या फ्लेवरनं असं वातावरण होतं. तरीसुद्धा रिझल्ट काय लागला तर मुंबई वीस रनानं हारली. तर हे कशामुळं झालं, काय झालं? तर पहिलं कारण म्हणजे चेन्नईचा बॉलर मथिशा पथिराना ह्यानं इंजुरीमधून कमबॅक करून मुंबईचा बाजार उठवला. यानं ईशान आणि सूर्याला अगोदर आऊट केलं. त्यानंतर टिळक आणि शेफर्ड्स हे देखील याच्याच बॉलिंगनं आऊट झाले. टप्पा आणि स्केल या दोघांचं कॉम्बिनेशन पथिरानाकडं होतं, पण त्यापेक्षा मेन ठरलं ते म्हणजे प्रेशर सिच्युएशनमध्ये त्यानं काढलेल्या विकेट्स. सूर्या आणि किशन नसले तरीसुद्धा टिळक आणि शेफर्ड्स मॅच काढू शकत होता, परंतु त्यानं मॅच फिरवली ती यांचेच विकेट घेऊन. त्याने तीन ओव्हरमध्ये सोळा रन देऊन चार विकेट्स काढल्या आणि त्यानं पूर्ण मॅच ही चेन्नई मुंबईकडून चेन्नईच्या परड्यामध्ये घेतली. चौदाव्या आणि अठराव्या ओव्हरला रोहित समोर असताना सिक्स न देता बॉलिंग करणं हे खरं तर पथिरानाचं स्किल. त्यानंतर दुसरं कारण ठरलं ते म्हणजे चेन्नईच्या बॉलर्सनं मुंबईचा टप्प्यात केलेला कार्यक्रम. वानखडेची छोटी असलेली पिच, त्याच्यामध्ये दव आणि त्यामध्ये रोहितची लय, हे सगळं असताना बॉलर्सनं अगदी चोख कामगिरी पार पाडली. कालच्या मॅचमध्ये चेन्नईची बॉलिंग सरस ठरली आणि त्यामुळे चेन्नई देखील सरस ठरली. तिसरं कारण म्हणजे रोहित शर्मा. कालची मॅच ही खरंच रोहित शर्मामुळे हरली का? रोहितनं सेंचुरी जरी मारलेली असली तरी त्याच्यावर एकशे सहासष्टच्या स्ट्राईक रेटनं खेळल्यामुळे टीका झाली. निम्म्यापेक्षा जास्त बॉल खेळून रोहितनं टार्गेटच्या निम्माच स्कोअर केला. टीम डेव्हिड सोडला तर स्ट्राईक रेट हा रोहितचाच चांगला होता. रोहितच्या बॅटिंगमध्ये चुकल्या त्या फक्त दोन गोष्टी. रोहित बाराव्या ओव्हरपासून अठराव्या ओव्हरपर्यंत चौदा बॉल खेळला आणि त्यामध्ये त्यानं रन काढले ते म्हणजे फक्त चौदा. ताणाताणीची मोमेंट असताना त्याच्या बॅटमधून फक्त एकच चौकार गेला आणि त्यामुळं टार्गेट देखील हातातून गेलं. त्याचबरोबर रोहितला पार्टनरशिप किंवा साथ अशी कुणाचीच मिळाली नाही. हार्दिक दोन रन, सूर्या शून्य रन आणि डेव्हिड एक रन, त्यामुळे रोहितवरचं प्रेशर थोडं देखील कमी झालं नाही.
त्यानंतर रोहितनं दिलेली फाईट ही सेंचुरीनंतर सुद्धा अपूर्णच राहिली. अगदी पहिल्या इनिंगपासून दुसऱ्या इनिंगपर्यंत चेन्नईवर प्रेशर टाकण्याच्या ज्या काही संधी मुंबईकडं होत्या त्या मुंबईनं चुकवल्या. बॉलर्सनं रन दिले, बॅटर्सनं रन केले नाहीत आणि हार्दिक पांड्या दोन्ही डिपार्टमेंटमध्ये फेल गेला. कालच्या मॅचमध्ये लक्षात राहिलं ते म्हणजे धोनीनं हार्दिकला मारलेले तगडे सिक्स, जे माही मार मार रहा है या भूतकाळामध्ये आपल्याला घेऊन गेले आणि धोनी फिनिशर्स ऑफ इन साईड्सच्या फ्लॅशबॅकमध्येही.
क्रिकेटमध्ये बॉलर्सला जरी झुकतं माप भेटत असलं तरी टी ट्वेंटी सामन्यामध्ये बॉलर्स हेच गेम जिंकवू शकतात. तर कालची मॅच तुम्ही पाहिली का आणि पाहिली तर तुम्हाला काय लक्षात राहिलं नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.